नमस्कार. आज आपण एका खूपच सुंदर आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी यांच्या प्रसन्नता हर परिस्थिती में संभव या पुस्तकातून प्रेरणा घेऊन आपण हे समजून घेणार आहोत की खरा आनंद हा परिस्थितीवर अवलंबून नसतो. मग प्रश्न येतो की हे शक्य कसे? चला तर मग हा प्रवास सुरू करू. सुरुवातच किती शक्तिशाली विचाराने होतीये बघा. विचार करा, प्रसन्नता म्हणजे फक्त एक भावना नाही, तर ते एक असं रसायन आहे जे आपल्या हृदयाचे दरवाजे, आपल्या आतला खजिना उघडू शकतं. हे कल्पनाच किती सुंदर आहे, नाही का? आणि ह्याच पायावर आपली पुढची सगळी चर्चा आधारित आहे. तर आज आपण या सहा टप्प्यांमधून जाणार आहोत. प्रत्येक टप्पा आपल्याला हे समजायला मदत करेल की कुठल्याही परिस्थितीत आनंदी राहण्याचा मार्ग कसा शोधायचा. चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. एक गोष्ट लक्षात घ्या, प्रसन्नता म्हणजे काहीतरी चैनीची वस्तू नाहीये. जसं आपल्याला जगायला अन्न आणि पाणी लागतं ना, अगदी तशीच प्रसन्नता ही आपल्या जीवनाची एक मूलभूत गरज आहे. हीच ती शक्ती आहे जी आपल्याला कोणत्याही आव्हानाला तोंड द्यायला बळ देते. तुम्हाला माहिती आहे, इतिहासात डोकावून पाहिलं ना तर एक आश्चर्यकारक गोष्ट दिसते. जे महान लोक होऊन गेले, ज्यांनी प्रचंड संघर्ष केला, त्यांच्यात एक गोष्ट समान होती. ती म्हणजे कठीण काळातही आनंदी राहण्याची त्यांची क्षमता. हे त्यांचं यश मिळवण्यामागचं एक मोठं रहस्य होतं. आणि ही काही हवेतली गोष्ट नाहीये. आपल्यासमोर ठोस उदाहरणं आहेत. रवींद्रनाथ टागोर असोत, लोकमान्य टिळक असोत, स्वामी विवेकानंद किंवा मग महात्मा गांधी, या सगळ्यांच्या जीवनप्रवासात त्यांचा आनंदी आणि सकारात्मक स्वभाव हाच त्यांचा सर्वात मोठा आधार होता, ज्यामुळे त्यांना एवढं मोठं यश मिळालं. बरं, आता आपण एका खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. आपल्या मनस्थितीचा, म्हणजे आपल्या मानसिकतेचा आपल्या आयुष्यावर नेमका काय आणि किती परिणाम होतो. चला, आनंदी मन आणि निराश मन यातला फरक समजून घेऊया. हा फरक बघा, किती अविश्वसनीय आहे. प्रसन्न मन असेल तर दिवसाचं काम तासात होतं, पण तेच मन जर खिन्न किंवा दुःखी असेल तर तासाभराच्या कामाला पूर्ण दिवस लागतो. जिथे प्रसन्नता आहे तिथे यश आहे, लोक जोडले जातात, आणि जिथे खिन्नता आहे तिथे अपयश आणि एकटेपणा येतो. म्हणजे आपली मानसिकता आपलं जग ठरवते. एक गोष्ट आपण पक्की लक्षात ठेवली पाहिजे. खिन्नता किंवा दुःख हे फक्त शांत बसून राहत नाही. ती एका आगीसारखी आहे, एक विनाशकारी शक्ती जी आपल्या आयुष्यातल्या सगळ्या चांगल्या गोष्टींना, सगळ्या संधींना हळूहळू जाळून टाकते. पण या दुःखावर एक खूप सोपं आणि सुंदर औषध आहे, आणि ते म्हणजे आपलं हास्य. चला तर या तिसऱ्या भागात आपण हास्यामध्ये लपलेल्या या प्रचंड सामाजिक शक्तीबद्दल जाणून घेऊया.
हसण्याची जी क्षमता आहे ना, ती फक्त आणि फक्त माणसाला मिळालेली एक देणगी आहे. हीच गोष्ट आपल्याला बाकीच्या प्राण्यांपेक्षा वेगळं बनवते. हास्य म्हणजे फक्त ओठांची हालचाल नाही, तर आपल्या आत जो आनंद आहे त्याचं ते बाह्य रूप आहे. विचार करा, कितीही तणावाची परिस्थिती असो, कितीही मोठं भांडण असो, एक छोटंसं निर्मळ हास्य त्या शत्रुत्वाची आग विझवू शकतं. ते कडूपणाला गोडव्यात बदलतं आणि अनेक मोठी संकटं टाळू शकतं. हे वाक्य आपण सगळ्यांनीच ऐकलं असेल, नाही का? आणि ते किती खरं आहे. आनंद हा लोकांना आपल्याकडे खेचतो, लोकांना जोडतो, पण दुःख दुःख माणसाला एकटं पाडतं. किती साधा पण किती खोल विचार आहे हा. आता आपण थोडा अजून खोलवर जाऊया. सामाजिक पातळीवरून आपण आता आध्यात्मिक पातळीकडे वळूया, जिथे प्रसन्नता ही केवळ एक भावना नाही, तर त्याहून खूप काहीतरी मोठं आहे. खरी आणि स्थिर प्रसन्नता हा एक दैवी गुण मानला जातो. तुम्ही पाहिलं असेल, काही लोक असे असतात ज्यांच्या सहवासात आपल्याला आपोआपच खूप शांत आणि सकारात्मक वाटतं, कारण ते देवाच्या दूतासारखे असतात, जे फक्त आपल्या अस्तित्वाने इतरांची दुःख हलकी करतात. मग आपण नेहमी ज्या स्वर्गाबद्दल बोलतो, ज्याच्या शोधात असतो, तो स्वर्ग नेमका आहे तरी कुठे? आणि हेच ते मूळ सत्य आहे. तो स्वर्ग, तो अनंत आनंद कुठे बाहेर नाहीये, तो आपल्या आतच दडलेला आहे. आपल्याला फक्त तो शोधायचा आहे. ठीक आहे, आनंद आत आहे हे तर कळलं, पण मग तो मिळवायचा कसा? त्याचा मार्ग काय आहे? तर आता या पाचव्या भागात आपण त्यासाठी काही प्रॅक्टिकल म्हणजे व्यावहारिक पावलं पाहणार आहोत. ही पाच पावलं म्हणजे जणू काही आनंदी राहण्याचा मंत्रच आहे. वाईटाकडे दुर्लक्ष करून चांगल्यावर लक्ष द्या. अगदी वाईट माणसांमध्येही काहीतरी चांगलं शोधण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक संकटाकडे एक संधी म्हणून बघा. छोट्या छोट्या गोष्टींवरून रुसणं, नाराज होणं सोडा आणि हसण्याला, आनंदी राहण्याला आपल्या स्वभावाचा एक अविभाज्य भाग बनवा. हे गुलाबाच्या फुलाचं उदाहरण किती सुंदर आहे बघा. जसं गुलाबाचं फूल आपल्या सुगंधाने मधमाशांना आणि फुलपाखरांना आकर्षित करतं, तसंच एक आनंदी व्यक्ती आपल्या सकारात्मकतेने चांगल्या गोष्टींना, चांगल्या लोकांना आणि चांगल्या संधींना आपल्या आयुष्यात आकर्षित करते. चला तर मग आता आपण या सगळ्या प्रवासाच्या शेवटाकडे आलो आहोत. आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्या सगळ्याचा सार काय आहे, ते जीवनाचं अंतिम सत्य आता आपण समजून घेऊया. हा प्रश्न खरंच आपल्याला विचार करायला लावणार आहे. जर चिखलासारख्या घाणेरड्या जागेत कमळासारखं सुंदर फूल उमलू शकतं, तर मग आपण माणसं, ज्यांच्याकडे विचार करण्याची शक्ती आहे, ते प्रतिकूल परिस्थितीत आनंदी का नाही राहू शकत? आणि इथेच आपला एक मोठा गैरसमज दूर होतो. आपल्याला वाटतं की जेव्हा मी यशस्वी होईन, श्रीमंत होईन, तेव्हा मला आनंद मिळेल. पण खरं तर उलटं आहे. प्रसन्नता हे बक्षीस नाहीये, ती तुमच्या आतल्या स्थितीचा पुरावा आहे. ती चांगल्या जीवनाचं कारण आहे, परिणाम नाही.
आणि म्हणून या सगळ्या चर्चेचं सार, या प्रवासाचं तात्पर्य एकाच वाक्यात आहे. प्रसन्नता ही परिस्थितीवर अवलंबून नसते, तर ती पूर्णपणे आपल्या दृष्टिकोनाची उपज आहे. हा एक विचार जरी आपण आपल्या मनात पक्का केला, तरी आपलं संपूर्ण आयुष्य बदलून जाऊ शकतं.